आता ते येणार आहे ते मला रात्री कळालं. आम्ही तर चार पाच सांगितलं होतं. नाही नाही.
भेट होणार आहे का?
नाही आमचं दर्शन ठरलं, आम्ही जाणार आहे. आमचं वाजता तिथं टायमिंग दोनचा टायमिंग.
आरक्षणाचे प्रश्न आहेत, मुख्यमंत्री येत आहेत, तर ज्योतिर्लिंगासारख्या ठिकाणी भेट होऊन तुमच्या मागण्या मांडणार आहात का?
नाही नाही, तिथं प्रश्न सोडायची जागाच नाही. ते दैवत हे आणि त्या दर्शना घेण्यासाठी, कारण बऱ्याचशा लोकांचे कुलदैवत महादेव हे आमचंही कुलदैवतच. त्या जागेवर सोडित नाही त्यांनी, इकडं कुठे सोडित आडून गेलो डोंगरा डोंगरा.
पण आता आराध्य देवता तू महादेवाला साकडं घालताय.
हा आता शेवटचा सोमवार आहे, तर सरकारला सद्बुद्धी द्यावी म्हणून त्यांच्यावरती सरकार
सरकारचे प्रमुख तिथंच आहे.
हा प्रमुख येत, दोन्ही उपप्रमुख येत, का करून देत नाहीत काय माहित फडणवीस साहेब आरक्षणाचा विषय माहित नाही.
तुम्ही काल बोलताना म्हटले की मुख्यमंत्री होणार नाही किंवा मुख्यमंत्री पदासाठी मी इच्छुक नसणार. काय नक्की?
हाऊ नाही मला मुख्यमंत्री पदाची.
काय नेमकं विधानसभा निवडणुका लढायच्या नाही लढायच्या, काय ठरलं?
नाही ठरलंच नाही, वेळ पुढे ढकलली आणि निवडणुका डिसेंबर मध्ये टाकली. यांची शाळा होती ते आम्ही निर्णय घेतो. कारण काय झालं आता यांच्या विरोधात तीन विभाग नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गेले, पंच्याण्णव टक्के म्हणजे मराठवाडा विरोधात गेला, पश्चिम महाराष्ट्र यांच्या नव्वद पंच्याण्णव टक्के विरोधात गेला, तसाच विदर्भही गेला. त्यामुळे यांना आमची भूमिका बघायची तर आम्ही काय करतो, आम्ही नाही कळून दिली, आम्ही पुढे ढकललं आमची बैठक वेळेवर घेऊ.
विरोधात म्हणजे तुमच्या सर्वेनुसार का?
सर्वे नाही, सर्वे त्यांना कळायला आमचं सर्वे फरक काय नसतो, आमची काय लिखापडी नसेल सर, ढोपट असतं पाडा नाही तर निवडून आणा. त्याच्यामुळे त्यांना कळालं यांच्याकडे सर्वे नाही, फेरवे नाही, ज्ञानी नाही, तर पण त्यांना दनपाडी दिली, कारण एकोणतीसला धक्का बसलेला आहे त्यांना लोकसभेला, त्याच्यामुळे ते फुल सांगू ना आता जितकं लवकर सांगितलं आमचं आम्हाला बरोबर सांगू.
म्हणजे लोकसभेसारखी स्ट्रॅटेजी राहणार आहे, पाडा किंवा
काय होऊ शकतं? शेवटी समाज, एकदा समाजाने एखादी गोष्ट मनावरती घेतली तर समाजाच्या शक्तीपुढं सत्तेची शक्ती टिकूच शकत नाही. हे त्यांना एकदा कळालंय लोकसभेला, पण आणखी मस्ती असली तर विधानसभेला कळलं, पण त्यावेळेस ते गेलेले असतील, पश्चाताप करून उपयोग होणार नाही. एकशे तेरा वरती मराठी त्यांना येऊ देणार नाही जर आरक्षण नाही तर.
टप्प्याटप्प्यानं तुम्ही राज्यभर दौरे या ठिकाणी करताय, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात आहे, त्या ठिकाणच्या जिल्ह्यातले प्रत्येक ठिकाणी तुमच्या या आंदोलनासाठी एक नेतृत्व या ठिकाणी आहे. त्या नेतृत्वाशी तुम्ही बोलताय, या आगामी विधानसभेच्या अनुषंगाने?
नाही, विधानसभेच्या दृष्टिकोनातून आमचे काम आरक्षणाचे फक्त सुरू आहेत. आमच्या राज्यभर सध्या घोंगडी बैठका सुरू आहेत मतदारसंघाने. राजकारणाच्या बाबतीत कोणाला बोललेलो नाही, बोलत पण नाही आणि मी आशाला लावत नाही. एखाद्याला उगाच आशाला लावायचं, तू इकडं उभा राहा तिकडं उभा राहा, उद्या पाडायचं ठरलं मग काय करायचं, त्याचे पैसे पैसे गेले, ते उभा नाही. मी दगे फटके नाही करत कधीच, मी स्पष्ट सांगतो. आणि काय आमच्यात ही चूकच लई आहे, त्यामुळे आम्ही देणार आहे ते. इतका बाय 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 इतका बेकार काम आहे, मी येतो कोण आपल्या पडतोय असं वाटायला लागलं मला. नुसते उमेदवार उमेदवारच येतो मरणाची माझ्याकडे
विरोधी पक्षातले अनेक जण इच्छुक जे आहेत ते पण तुम्हाला येऊन भेटतायत.
ते पण ते तुम्ही गेल्यावर मीडियावाले गेले मग त्या संदर्भात
त्यांचं काय म्हणणं आहे तुमचा पाठिंबा देण्यासाठी काय?
शेवटी त्यांना बी अस्तित्व आहे, भविष्य आहे त्यांचं. स्टेटस टिकवायचं त्यांना त्यांचं. आणि आता ते तीन तीन पक्ष एकत्र आले, त्याचे एक आला ते म्हणून तुम्ही दहा वर्ष झालं काम करतो, मला येऊन सांगत होते दहा वर्ष काम, मग त्यात भाजपचे लय मोठे माझे होते याच्यात ते म्हणतात आम्ही दहा वर्ष आम्ही एकत्र आलो, त्याला बोलतात की ते घराणं काय पडत नाही बा, तो पडत राहू आपल्याला. मग ते मध्ये जाऊ दे, त्याच पेक्षा तुम्ही दिले. म्हणजे इतके कदारले ते. आणि भाजपाची जी नीत, भाजपाची म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसची जी वागण्याची पद्धत आहे ना, जी द्वेष आहे ना, ते त्यांच्या मुळावर आला. भाजप ते हिनवल्यासारखं बोलणं, मराठ्यांचं टार्गेट करणं, मराठ्यांना देणं, बाकीच्याला वेळ आहे त्यांच्याकडे ऐकून घ्यायला वेळ आहे, मराठ्यांचं ऐकून घ्यायला त्यांच्याकडे वेळ, शेतकऱ्याचं ऐकून घ्यायला वेळ नाही. याच्यामुळे इतका रोष वाढलाय. त्याच्यात त्यांचे माजी आमदार आमदार हे तर पुरते कदारले, पूर्ण कदरून गेले. सगळ्याच पक्ष जरा येत नाही, पण मीडिया गेल्यावर.
काल राजकोट किल्ल्यावरती तुम्ही जाऊन आलात, काय परिस्थिती नेमकी आहे? तुम्ही याआधी पण विघ्न प्रतिक्रिया त्याबद्दल व्यक्त केली.
किरण, बाहेर ठेव ना, बाहेर ठेव, बाहेर
तिथल्या स्थानिकाशी ज्यावेळेस चर्चा केली ना, त्यांचं असं म्हणणं आहे की अं, वारं हे पश्चिमेकडून होतं, मग पश्चिमेकडचा पुतळा कसा होता?
ठेवू नये, बाहेर ठेवू नये, ठेवू नये बाहेर.
आणि मी तेच सांगितलं की काल सरकारला सुद्धा आणि आजही मुख्यमंत्र्यांना सांगतो त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
वायर लाभ नाही का?
ते असं कसं होऊ शकतं असं लोकांचं म्हणणं आहे.
वायर नाही का?
काही लोकांचं म्हणणं आहे अं, त्याच्यामध्ये फायबर मिक्स होतं ब्रांचमध्ये ब्रांचमध्ये म्हणजे जे पुतळा आहे एकूण त्याच्यात काहीतरी असंही काहींचं म्हणणं आहे. त्याच्यात खोलवर गेलं पाहिजे आणि त्यात राजकारण नाही केलं पाहिजे. हे विरोधी पक्षाने सत्ताधारी तुम्ही जर राजकारण केलं, तुम्हाला जर वाटत असलं आम्ही असं आरडाओरडा करू, आम्ही एकामेकाला अंगावर जाऊ, एकामेकाला शिव्या देऊ, गोंधळ घालू, मोर्चे करू, तो विषय असाच दबून जाईल, आम्ही दबून नाही जाणार. समाज या राज्यातली जनता आणखी जागी आहे.
तुम्ही जर असंच करत राहिला आणि लोकांना येड्यात करत राहिला, पायाखाली टाकणार लोक तुम्हाला. आम्ही आहेत ना आणखी, काळजी करू नका म्हणा, आम्ही आहेत. तुम्हाला जिरू देत नाहीत दोघाला पण तो विषय.
यांच्यात नाराज झालेले सगळे Jarange पाटलांसोबत येतील तिकिटासाठी?
नाही नाही, आमच्या कुठं नेऊन सोडा, माझ्याच गाडीच नऊ जण आहेत एकट्याचे, मग असे किती आहेत बघा तुम्ही. आता इथं प्रत्येक जण आलं त्याला वाटतं महा नंबर आहे. त्यांचं
म्हणजे तुम्ही बाहेरच्या पक्षातले घेणार नाही.
त्याला ते समाज ठरवणार आहे. मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करत नाही. मी इच्छुक समाजासमोर ठेवणार आहे प्रत्येक मतदारसंघातले. जर लढायचं ठरलं तर बरं का, नाही तर व्हायचं घोळ परत. आम्ही लढायचंय का पाडायचंय हे बैठक घेऊन ठरवणार आहेत. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्याच्या नंतर एक चार आठ दिवस अगोदर समाजाला बैठक बोलवणार आहे पूर्ण राज्याची. वीस बावीस लाख मराठी एकत्र जमून आम्ही सगळ्या समोर सांगणार आहेत लढायचं का जिंकायचं. त्याच्यानंतर समाजाच्या समोर इच्छुक उमेदवार हे द्यायचा तर त्याला आम्ही निवडून काढणार म्हणजे काढणार.
एवढा मोठा समाज आल्यानंतर मत मतांतर नाही होणार.
आता विशेष करून
नाही नाही, आमच्या तसलं नाही राहिलं आता. ते पहिले होतं टांगड्या वाढावे, ते टांगड्या वाढणारे आमच्यातले आहेत ना इकडे काही Mumbai कडे, हा ते आहेत ना ते. मी
आता तुम्हाला अनेक उमेदवार भेटायला येतात, पण खास करून भाजपचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे नाराज असले कुणी येतात का आणि काय बोलतात?
नाही नाही, मग आता नको सांगायचे, ते म्हणले आता सांगू नका, आमचं लय गुतलेलं ते. ते म्हणजे दिलेले काम ते सगळे लफडे गुतून देईन म्हणे गळ्यात, ते ते लय खुनशी म्हणे, लय खुनशी. त्याच्यात लोक सांगतात लय खुनशी म्हणे ते देईन गुतून, पण बरोबर काय कारण सगळे कदारले त्या रातचे लय देतो. तुम्ही गेल्यावर आता कवर बोलवा तुम्हाला तरी आम्ही तुमची लय वाट बघत, ते लय चाप्टर येते, लय हुशार ते बघत येत आधी आहेत का गेलेत का मीडियावाले नियम का मीडियाने आमचं अं, पायरी सोडणं आणि ते चिटकणं एकच होतं. आम्हाला शॉक बसतो इतकं पटकन आलाय.
दादा, विदर्भात आणि मराठवाड्यात काल मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, अनेक ठिकाणी गावं पाण्यात आहेत, पूर परिस्थिती आहे, खूप नुकसान आहे. सरकारला काय सांगणार?
तातडीनं पंचनामे करणे, ती पीक पाहणी अहवाल ते त्या लफड्यात पडू नका, कारण सर्व्हर डाऊन असते, ते नेट व्यवस्थित चालत नाही. त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचं दोन तीन वर्षापासून वाटोळं झालेलं आहे. प्रत्यक्ष तातडीनं पाहणी करून अहवाल देऊन तातडीनं मदत करा. तुम्ही पुढच्या वर्षी देतात ते जमणार नाही. आता मी आहे ना मैदानात, आता बघतो ना शेतकऱ्याच्या कशा भरपाई लवकर देत नाही, कसे कसे फसवणूक करतायत. इथून पाठीमाग आंदोलक त्यांचेच असायचे, राज्यकर्ते तेच असायचे, म्हणजे कासरा त्यांच्या हातात. जे आम्ही खोलवर जाऊन शोध घेतला ना तर याच्यातून साठ सत्तर टक्के हेच बाहेर निघतंय की आंदोलक करणारे त्यांचेच, सत्ताधारी तेच, आणि सत्य एखादं आंदोलन करणार असला तर त्याच्यात बी त्यांचेच लोक घुसवायचे, ही डाव असायचे त्याचे. आता आम्ही आहेत ना शेतकऱ्यांचे कट्टर पोरं आम्ही आहेत. आता कसं काय शेतकऱ्याला फसवते, मराठ्यांना फसवते, धनगर मुस्लिम दलितांना कसे फसवते, अठरा पगड जातीच्या लोकांना गोरगरिबांना कसे फसवते, आता बघतो आम्ही.
शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र अनेक ठिकाणी त्याच्या प्रतिक्रिया वेगळ्या उमटताना पाहायला मिळतात. महिला भगिनी म्हणतात की आमच्या शेतीमालाला बाजारभाव द्या, तुमचे पंधराशे रुपये नको, सरसकट कर्जमाफी करा.
वा पटलं आपल्याला, खरं आहे ना. तुमचे पंधराशे, अरे आम्ही गमेले गमेले देतो पिकाच्या दिवशी, त्या दिवशी खळं केलं त्या दिवशी. हा.
इथं तुम्ही केलं हे वाईट नाही, ते चांगलंच असतं योजना शंभर टक्के. पण आमच्या आरक्षणाचं काय? लाडक्या बहिणीने दिलं ते भाच्याचं काय? त्याला आरक्षण पाहिजे ना लाडक्या बहिणीच्या भाच्याला. आणि शेतात काम करतो त्याचं काय बांधाव? ते मेलांच्या चिखलात काम करू करू त्याच्या मालाला भाव द्यायचा आहे का नाही? तुम्ही आयुष्यात.